नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी अगदी झटपट आणि सहजगत्या होणारी, एकदम टेस्टी आणि दाणा दाणा सुट्ट सुट्टा होणारा अशी म्हणजे मटन बिर्याणी, ती पण अगद्या साध्या सोप्या आणि तीन स्टेपमध्ये बनणारी. नक्की हा व्हिडिओ पहा. इथे आपण मटन बिर्याणीसाठी घेतलेला आहे पाव किलो मटन घेतलेले आहे. जे पीस चाप्स असतात मटणाचे, असे हाडवाले असतात तशा प्रकारचे आपण घेतलेले आहेत पाव किलो. तर स्वच्छ मटण दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत, हे मॅरिनेट करण्यासाठी आपण करतोय. इथे हळ चम हे टीस्पून घेतलेले, अर्धा टीस्पून हळद, नंतर एक चमचा धणा, एक चमचा बिर्याणी मसाला, इथे धना पावडर टाकली टाकलेली आहे एक चमचा आपण. इथे तीन चमचे टाकलेले आहे मी दही. दही असं छान घट्ट आहे. आणि आता आपण टाक एक चमचा आला लसूण पेस्ट. आता हे सगळं आपण टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि थोडासा त्याच्यात टाकणार मसाला अजून. एक चमचा टाकलेला आहे लाल तिखट मसाला, जो घरचाच आमच्या आगरी पद्धतीतला घरीचा साठवणीचा मसाला होता तोच टाकून घेतलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित एकदम मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपण अर्धा तास व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे. नंतर आपण बिर्याणी तयार करायला घ्यायची आहे. आपण पंधरा मिनिटं झालेले आहेत. हे म्हणजे मटणाला आपण जे मसाले लावले त्याला पंधरा मिनिटं झालेले आहेत. त्याच्याची पानं, ही पुदिन्याची पानं टाकून घ्यायची आहेत आणि उभी चिरलेली मिरची, अशा प्रकारे उभी चिरलेली मिरची घ्यायची आहे, ती सुद्धा ह्याला मिक्स करून ठेवायची आहे. पुदिन्याने आणि मिरचीने फ्लेवर खूप छान येतो. असं लावून ठेवायचं. तर अजून पंधरा वीस मिनिटं आपण ह्याला असंच सोडून देणार आहोत. इकडे आपलं तांदूळ सुद्धा भिजत आहेत आणि हे सुद्धा व्यवस्थित मसाले ह्या मटणाला लागून राहतील. चव अप्रतिम त्याच्याने येणार आहे मटन बिर्याणीला. अगदी कुकर प्रेशर कुकरमधलं मटन बिर्याणी जी आहे ती सुद्धा सुट्टी सुट्टीच आपली होणार आहे. खूप छान पद्धतीने अशी होणार आहे. ते आपण अशी सोडून देणार आहोत. आपण तिकडे मटण व्यवस्थित मसाला वगैरे लावून बाजूला ठेवलेला आहे. तोपर्यंत आता इथे बासमती तांदूळ, मोठा लांब लांब असा बासमती तांदूळ आहे, त्या दोन वाट्या मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याने.
अशा पद्धतीने दोन तीन पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. इथे आपण तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा तासासाठी पाणी टाकून भिजत ठेवायचे आहेत तांदूळ, म्हणजे ह्याच्यात जे स्टार्च असतं ते निघून गेल्यानंतर भात एकदम सुट्ट सुट्ट व्हायला मदत होतो, असं चिकट होत नाही. आपण असेच आता अर्धा तास ह्याला सोडून द्यायचं आहे. तांदूळ व्यवस्थित असे बासमती तांदूळ अर्धा तास भिजवून स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण ह्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातलं स्टार्च निघून गेल्यामुळे भात असं सुट्टं सुट्टं व्हायला म आपल्याला खूप फायदा होतो. आपली ही एक पहिली स्टेप झालेली आहे. फक्त तीन स्टेपमध्ये आपल्याला मस्त की बिर्याणी तयार होते कुकरची, प्रेशर कुकरमधली. तर आता आपली पहिली स्टेप झालेली आहे की आपण मटणाला सगळं मसाले लावून ठेवून झाले, अर्धा तास झाले. तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे मसाले लावून ठेवू शकता. त्यानंतर आपले तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास झालेले आहेत. आता दुसरी स्टेप, दुसरी स्टेप अशी आहे की गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये मी दोन पळ्या तेल टाकत आहे. माझ्या एकदम मोठ्या पळ्या नाही आहेत, दोन पळ्या मी तेल टाकत आहे आणि दोन चमचे मी साजूक तूप टाकणार आहे. साजूक तुपाने खूप छान असा वास होतो. तुम्ही पूर्ण सुद्धा साजूक तूप वापरू शकता, पण काय घरामध्ये आवडत असेल तर, नाहीतर मग नाही. पण मी असं नाही करत, मी अर्धा तेल वापरते आणि अर्ध तूप वापरते. आता इथे मी दोन चमचे तूप आणि दोन चमचे तेल असं टाकलेलं आहे. ते चांगलं तूप सगळं वितळून द्यायचं आहे. आपलं इथे तूप सगळं वितळलंय आणि मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतले होते, ते असे याच्यामध्ये टाकून घेत आहे. ते ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचे आहेत. छानपैकी असं ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे कांदा हा. इथे पहा तुम्हाला कांदा ट्रान्सफर झालेला दिसतोय. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे तमालपत्र दोन, वेलची चार, इथे दालचिनी, नंतर तुम्हाला इथे दिसलं आहे लवंग, काळी मिरी आणि स्टारफूल असे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे असेल खडे मसाले ते तुम्ही टाकलेत तरी चालेल, अगदीच नसेल तरी काही हरकत नाही, कारण आपण बिर्याणी मसाला सुद्धा त्यामध्ये मिक्स केलेला आहे. आपण सगळं ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चांगलं असं एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. त्याचं मसाल्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरायला हवाय म्हणून. जास्त वेळ लागत नाही बिर्याणीच्या ह्याला कुकर प्रेशर कुकरच्या ह्याला बिर्याणीला. आता इथे एक मिनिट परतून झालेला आहे आणि आपण जे आता इथे सगळं मटणाला जे मसाले लावून ठेवले होते अर्धा पाऊण तास, ते आता आपण त्यामध्ये सर्व टाकून देणार आहोत.
जे आपण मटणाला मसाले लावून ठेवले होता तो मटण आपण त्या ह्याच्यामध्ये कांद्यांमध्ये टाकून द्यायचा आहे आणि अगदी छानपैकी असं एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे खूप छान अशा पद्धतीने परतून घेतोय, म्हणजे काय होईल, मसाले आणि जे मिरची कढी आपण जे टाकलेले आहे याच्यामध्ये पुदिन्याचे पाने, परत तेजपत्ता, सर्व काही छानपैकी असं त्याचं बँडिंग होईल आणि छान असं वास वगैरे येईल, चवसुद्धा अप्रतिम येईल. आणि याच्यामध्ये आता आपण शिजायला म्हणजे मटण शिजायला हवं म्हणून काय करायचं आहे, याच्यामध्ये आपण दोन वाटी तांदळाचे घेतलेल्या, त्यामुळे ह्याच्यामध्ये दीड वाटी पाणी टाकणार आहोत मटण शिजायला. जर चिकन असेल तर एक वाटी आणि मटण असेल तर दीड वाटी, अशा प्रकारे तुम्ही घ्यायचं आहे. मटण ह्याच्याने दीड वाटीमध्ये खूप छान पद्धतीने शिजतो, असं सॉफ्ट सॉफ्ट होतो. आणि त्याच्याला आपण असं म्हणजे आता त्याच्या झाल्यानंतर याला छान घाटून वगैरे घेतलेलं आहे आणि याचं झाकण लावून घ्यायचे आणि ह्याचे चार ते पाच शिट्या काढून घ्यायच्या आहेत. मटणाला चार ते पाच शिट्या लागतात आणि चिकनला फक्त एका शिटीमध्येच होतो. ही आहे आपली दुसरी स्टेप, जी मटण व्यवस्थित शिजून घेणं आणि ते आणि असं छानपैकी त्याला वा शिट्या देणं, ही दुसरी स्टेप. म्हणजे पहिली स्टेप आपली झालेली आहे तांदूळ धुवून मसाला लावून मटणाला सगळं बाजूला अर्धा तास ठेवणं. दुसरी स्टेप आहे आपली छानपैकी फोडणी देऊन त्याला शिजवून घेणं. पहा इथे छानपैकी शिजून झालेलं आहे, मटण एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे.
आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ. तिसरी स्टेप आहे ही. आणि आता मिक्स करून घ्यायचे हलके हाताने, कारण मटण आपलं चांगलं शिजून झालेलं आहे. एकच कुकरची शिटी आता आपल्याला काढून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे. आपण दीड वाटी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे अर्धा वाटी, कारण की दोन तांदळाच्या वा-, वाट्या घेतल्या होत्या, मग दोनच वाट्या आपण पाणी घेणार आहोत. मटण असल्यामुळे जास्त, नाहीतर चिकन असलं तर पावणे दोन वाटेच फक्त पाणी घ्यायचे आपल्याला. आता आपण हे अर्धा वाटी पाणी ह्यामध्ये टाकून देणार आहोत. आता आपण ह्याची चांगली उकळी आलेली आहे. आपण थोडी पुदिन्याची पानं पाच सहा परत त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत आणि चवीपुरतं मीठ थोडंसं अजून टाकणार आहोत, कारण आपण त्या मटणाला आपण जेव्हा मसाला तयार केला होता तेव्हा मीठ लावला होता, पण तो कमी असेल तुम्ही एकदा चाकून घ्यायचं आणि कमी असेल तर परत टाकून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यावरती लावणार आहोत झाकण आणि एकच कुकरची शिटी काढून घेणार आहोत.
गार झालेला आहे. पहा, खूप सुंदर असा वास सुटलेला आहे आणि सुट्ट सुट्ट कसं झालंय ते पाहूया. आपण पाण्याचं व्यवस्थित प्रमाण घेतल्यामुळे पहा भात असं एकदम सुट्टा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. आणि अशा पद्धतीने प्रमाण आणि व्यवस्थित अशा ह्या तीन स्टेपमध्ये आपली ही कुकरची बिर्याणी अगदी दहा मिनिटाच्या आत होते. पहा,
इथे पहा किती छान अशा याच्याने बिर्याणी आपली मटन बिर्याणी तयार झालेली आहे आणि अगदी झटपट आणि चविष्ट अशी, आणि दाणासुद्धा व्यवस्थित तुटतोय, इतका व्यवस्थित सुटलेला सुट्टा सुट्टा तुम्हाला दाणा मिळेल. जशी हॉटेलमध्ये आपल्याला बिर्याणी एखाद्या ठिकाणी मिळते त्याप्रमाणे आम्ही आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्याने इतकी सुंदर चविष्ट अशी आपण बिर्याणी घरी बनवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? तर आवडली असेल तर नक्की ह्या रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलला अजून तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा. असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.